बातमी याच अनुषंगानं जी-7 परिषदेच्या निमित्तानं इटलीमध्ये पोहोचलेल्या पंतप्रधान Narendra Modi यांनी विविध जागतिक नेत्यांच्या भेटी घेतलेल्या आहेत आणि यामध्ये ब्रिटनचे पंतप्रधान ऋषी सुनक आणि ख्रिस्ती धर्मप्रमुख पोप फ्रान्सिस यांच्यामध्ये देखील त्यांची चर्चा झाली आहे. भारत आणि ब्रिटन संबंधांमध्ये सुधारणा होण्याच्या दिशेनं यावेळी चर्चा झाल्याचं समजतंय. सोबतच ख्रिस्ती धर्मप्रमुख पोप फ्रान्सिस यांच्यासोबत झालेली भेट ही सदिच्छा भेट असल्याचं सांगण्यात आलंय. ही दोन दृश्य आपण टीव्ही स्क्रीनवरती पाहताय. एकीकडे ऋषी सुनक यांच्यासोबत त्यांची चर्चा झालेली आहे, तर दुसरीकडे ख्रिस्ती धर्मप्रमुख पोप फ्रान्सिस यांच्यासोबत देखील पंतप्रधान Narendra Modi यांची सदिच्छा ही भेट झाली आहे. पंतप्रधान Narendra Modi हे जी-7 या परिषदेसाठी इटलीमध्ये पोहोचलेले आहेत आणि दरम्यान महत्त्वाच्या प्रमुख नेत्यांची गाठीभेटी त्यांच्या सध्या सुरू आहेत.